नमस्कार मित्रांनो, आज झाला दूध काढायला उशीर, तर त्याच्यामुळे माझ्याकडे नंबर आहे दूध काढायचा. तर ह्याच गाईचं दूध काढणार आहे मी. किलेरीचं काढलंय, गंगाचं काढलंय, आता हिचं चालू आहे. अगोदर ह्या पिल्ल्याला दूध प्यायला नेतो. हे चल बाबा, ये तिकडं तिकडं गाईकडं पळ जा. बघा हे जर्स कुठं पिते दूध, हे अशीच राहतात बाबा येडे जर्शी. इकडून ये रे बाबा, इकडून ये. हा जा, आता कळते त्याला बरोबर. हम्म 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 हा आता ते शिकले स्वतःहून दूध प्यायला. आणि आता दूध बी लवकर पितं, जरा स्पीड वाढली त्याची दूध प्यायची. तर बरोबर मागचं सड घेतलं त्याने तोंडात, तर पिते दूध. तर दूध काढायचा व्हिडिओ ना मी नंतर कधीतरी बनवून. आता फोन ठेवायला काय चाललं नाही, आणि वासरू बी सोडले आणि बकेट बी आणून ठेवली, तर त्याच्यामुळं आता हे भरपूर दूध पिले. आता ह्याला बस, ह्याची तब्येत बी मस्त झाली. भैयाला दूध पाजतो बाबा. चल रे बरं पी एक एकदा पी मागचं सर, मग झालंच. चल आता. अरे हो दोरी पडली, चल बस चल ना. अरे बाबा चल की, एवढं पेलं ना दूध, चल. यायला नको म्हणते, बळच न्यावं लागते. आणि चल आता, चल बस, चल रे ठोंब्या, चल चल ना. हा असं आहे ना जरा मोकळं माग, मग कसं जरा बरं वाटतं. ये चल दरीतच, फक्त पाठी सांडू नको कोणतीच बघ, कारण ही जी आहे तर गेली चरायला, म्हणजे जनावरात नाही, तिला आपण तिक मकाच्या शेतात चरायला बांधले. आपण नेपेर तोडलाय, ने नेपेरची कुट्टी करायची चालू आहे. इकडं समोर चालू आहे कुट्टी करायची. ह्यांना खायला टाकलंय. आज गावरान जनावर पण घरीच आहेत ना, पप्पा कालच्या बटाट्यासोबत गेलेत ना, तर त्याच्यामुळे आज गावरान जनावर पण घरीच आहेत. मग गावरांसाठी जास्तीची कुट्टी करून ठेवतो नेपियरची. मित्रांनो ही कुट्टी आणि भुसा दोन्ही मिक्स केले व्यवस्थित सगळं, म्हणजे प्रॉपर मिक्स केले. आता गावरान जनावराला खायला टाकतो मी आणि आई. पप भैया बी बाहेर गेलाय आणि पप्पा तर बटाट्यासोबत गेलेत. ह्या जर्शकांना खायला टाकून घेतलंय, आता पलीकडच्या गावरानला टाकतो. तर आता ह्यांना खायला ठेवलंय मधल्यांना. आपण ह्यो गावळ्या ना ज्यांना दिलं होतं ना त्यांनी परत आणून दिलंय, तर ते विकत मागत होते, पण विकायला तो आपलाच नाही, तर आपण दुसऱ्याला कसं विकू शकतो. म्हणजे तसंच सांभाळायला दिलं होतं, तर ते सांभाळायला नको म्हणले. त्यांचा काही निर्णय बदलला असेल नंतर, तर त्यांनी तो आज सगळे आणून दिलाय. चला तर त्याला बी खायला ठेवायचं राहिले, त्याला खायला तो, बाकी तर सगळ्यांना खायला ठेवलंय. व्यवस्थित खातायत सगळे. इकडं गावळ्याला ठेवले खायला. कोणतं टिपाड नाही ना, ही काबरी हेत ना, हे काबरी हट पळ. हा खाती तर तो आता तिला मारीन, खाती ही कुठं तिथं टाकून राहण्याच्या ह्याच्यात. बरं आता खाते सगळे व्यवस्थित धरतो. बरं ए काबरी तिकडं खा ना ते रेकमेंड ड्राम. ए बाई, ए बाई, हट तिकडं सरक. तो ती ती सांडायला लागली ती बगिरीन ते तोक तोक ती सुमारे ती. मग शुभश्री गेली तिकडं. शांत खातच नाही ते जनावर. बरेच रोज उन्हात तानाच फिरते तेच बरे ह्यांना. आई त्यातच टाकायचंच ना, ती आता वरून सांड लावून करणार ते चांगल्या कुटीची. नाही नीट खात ती, कॅरेट बी तिरकं बसले. चला आता झालंय सगळ्यांचं काम. आता जनावरांचं ना सगळं काम झालंय ह्यांना. फक्त ते दोन ड्रम आहेत ना, तर ते पाण्याने भरून ठेवतो. आता सध्याला अर्धे अर्धेत, थोड्या वेळाने भरून ठेवतो. म्हणजे ह्यांचं खाऊन झालं ना सगळे पाणी पिणार. तर सगळ्याचं पाणी पिऊन झाले, ते ड्रम भरून ठेवलंय आणि हे ड्रम भरायचं चालू आहे. अगोदर अर्धे ड्रम होते, पाणी पण पिऊन झाले सगळ्यांचं. तर पप्पा आलेत मार्केटहून, पण आता ऊन जास्त आहे ना, तर त्याच्यामुळे आता ह्यांना सोडलं नाही, चार वाजता सोडायचे. आणि प्रॉब्लेम असा आहे ना, ही शेडची जरा हाईट जास्त नाही तो मधून, तर ऊन जरा तिकडे येते, तर त्याच्यामुळे सगळे आता सावलीत गेलेत पलीकडे. एवढं ड्रम भरायचं झालं ना, मग पाणी बंद करतो मी. आपण ह्या दोघांना इकडं बांधतो, हरणाला इथं आणि खिलरीला इकडं बांधतो. तर खिलरी आज सुटली होती, पण बरं झालं शेजाऱ्यांच्या शेतात गेले नाही, तर तिने आपलाच घास खाल्ला इथं. ते घास खुरदळलेला आहे ना, खिलरीन खुरदळलेला आहे, पण बरं झालं शेजाऱ्यांच्या शेतात गेले नाही, तिने आपलाच घास खाल्ला, चांगली गोष्ट आहे. फक्त आता ह्या घासाला मी थोडं काळजीपूर्वक कापावं लागेल, तर तेवढं मी कापून घेईन या घासाला. पण बरं झालं आगी टेंबा ओतला नाही, तिने पलीकडे गेली नाही, कारण की आपले शेजाऱ्यांचे तरकारी पिक आहेत सगळे बाजूला, टमाटे मिरची, नशीब तिकडे गेली नाही. बाकी आता मी आलोय ना इकडं, तर थोडा बैलांसाठी घास कापून नेतो. घास कापून आणून बैलांना टाकलाय खायला. बाकी गायांना कुट्टी आणि भुसा दोन्ही मिक्स टाकले. गावरान गाया गेल्या चरायला.
दर पाटीने हे
हे बी आज दुपारपासून उपाशी, त्याच्यामुळे ओढ घेते घासाकडे. ह्याला आणलाय मी कॅरेटमध्ये घास आणला ह्याला, बस का तेवढं कॅरेट घास बास होते त्याला. ते बी व्यवस्थित खात नाही, सगळं सांडीत आहे चिमण्यावणी. चिमण्याचा भाव आहे ना, चिमण्यासारखंच वागणार. असं खात आहे पटपट. हे सगळं नीट केलं बरं का. खिल्लेरनी तर घास लोळावला होता ना, तर तेवढा मी तिथं कापून ठेवलाय. व्यवस्थित केली इथली जागा. म्हणजे काय होतं, दुसऱ्या वेळेस व्यवस्थित गवत घास येतो आणि कापता पण येतो. त्याच्यामुळे ते ताज्यातली ताज्यात लगेच कापून तिथं बंडल करून ठेवला. आणि खिलरी आता घास खाल्ल्यामुळं ती मस्त बरे पैकी रवंथ करते, तर तिला आता घरी घेऊन जातो. तिला नेतो आणि हरण्याला बी घरी घेऊन जातो. हे हरण्या चल बाबा पटकन चल. खिलरी पुढं आणि हरण्या मागं, ह्यांना घेऊन जातो आता घरी. हे नेपेर तोडून ठेवलाय ना इथं, तर हे नेपेर घेऊन जायचं आता घरी.
तो उचलतो. आता नेपेर घेतलाय, घरी नेऊन टाकतो. हे नेपेरला कापड वगैरे काय मध्ये घ्यायची गरज नाही, कारण की ह्याला काटे नाहीत. हिरव्या नेपेरला काटे नाहीत. लाल का नेपेर असला ना मग काय काहीतरी कापड घ्यावं लागतं त्याला उचलायला, नाहीतर मग मान कापती आणि काटे बी लय टोचत आहेत. पण या हिरव्या नेपरने काय प्रॉब्लेम येत नाही हिरव्या नेपेरचा. आपण लाल के नेपेरच्या बाजूला इथं गुलाब लावला एक, इथं आंब्याचं झाड तर कुठं बी येत आहे. इकडे चापा लावला ज्याला पानच नाही, फुलं भरपूर आहेत आणि बारीक बारीक कळ्या पण भरपूर आहेत, पण त्याला पान एक बी नाही. आणि नुसते फुलं आले दोन तीन. परत ह्याच्या बाजूला आपल्या घरासमोर जांभळ एक आहे, ही वाली. ही जांभळ राहून द्यायची, सावलीला चांगली असते जांभळ. पिल्या कुठलं काय. चला भैया गेलाय मेथी घास कापायला, तर बैलांना पाणी पाजून घेतो. तोंड कसं करतोय, काम नाही ना. सरक पलीकड. ए सरजा चल, सरजा चिमणी. बैलाला आजच्या दिवस आराम घडला. आज काम होतं मला, पाईप नेऊन टाकायचे होते काटवांतल्या शेतात आपली ज्वारी भिजवायला, पण मीच कंटाळा केला, मलाच कंटाळा आला होता. तर त्याच्यामुळे म्हटलं उन्हाचं नको, दुपारी ऊन लय पडतंय, उद्याच्या लवकर पाईप नेईन का काटवनात. काल ना लय उशीर झाला होता बटाटे भरायला, पावणे नऊ नऊ पावणे नऊ वाजले होते बटाटे भरायला. पण आज काही काम नाही, आज लवकर उरकलं. कधी उशीर होतोच, तर काल गाडी भरणं गरजेचं होतं ना बटाट्याची, तर त्याच्यामुळं रात्री झाला उशीर. हे चल चिमणे. ए बैल पाणी पाजून जाग्या बांधलेत. इकडे ह्या चिल्ल्या पिल्ल्याला बकेटे भरून ठेवल्यात. ह्या जर्शनला अगोदर खुराक असतं, नंतर पाणी, भैया आल्यानंतर खुराक ठेवीन त्यांना, मग त्याच्यानंतर पाणी पाजायचं. लालीचं झालं, हिला पाणी ठेवतो. ह्या वासराला जागेवरच पाणी असते, कारण सोडलं ना कुठं बी पळत ही कारवड, त्याच्यामुळे ह्याला जागेवर पाणी. सरजा खाली उतर, चल. तर खाल्लंय पिल्लंय ना, पाणी पिलास ना, उतर चल, उतर खाली, खाली उतर, उतर खाली, चल, हट हट बाजूला.
आपली मका आहे ना वरच्या बाजूने थोडीशी मी कापली वरच्या साईडने आणि खालच्या साईडने अर्ध्यापर्यंत कापली. तर ही बाकीची मका आहे ना राहिलेली, तर ही आपल्याला बियाण्यासाठी ठेवायची. म्हणजे आपल्याला आगुट मोहरल्या जून जुलैमध्ये मका पेरण्यासाठी आपल्याला बियाणं राखायचं ह्या मकाचं, म्हणजे आपल्याला बियाणं होईल. तर आपण हे डुकरांसाठी योजना केली बरं का, ह्याच्यात डुकरांसाठी उपाय केला आहे. हे बघा इकडं हा ग्लास आहे ना, ह्या ग्लासात मातीसारखं काहीतरी ठेवलं आहे, म्हणजे मोहरीसारखं वाळवणी. हे बघा हे असं हे काहीतरी आहे ह्याला लावलेलं, तर हे खडे आहेत. तर हे इथे एक ग्लास ठेवला आहे आणि परत थोड्या अंतरावर असे ग्लास ठेवलेत, एक वीस वी वीस तीस फुटावर असे ग्लासात ते औषध भरून ठेवलं आहे. तर त्या औषधाच्या वासाने ना डुकरं येत नाहीत. मला तर त्याचा वासच येत नाही, पण डुकरांना येत असेल कदाचित. तर ते औषध ठेवले ना तर तेव्हापासून डुकरं नाही आले आपल्या मकाकडं. मग त्याच्यामुळं आता डुकरं येत नाहीत ना, तर त्याच्यामुळं मग ही मका आपल्याला बियाण्यासाठी ठेवायची. आणखीन काय पंधरा दिवस जर ठेवली ना तर परिपक्व होईल, म्हणजे उगवण क्षमता येईल तिच्यात, चांगली मस्त होईल. त्याच्यामुळे आणखीन पंधरा दिवस ठेवायची मका. आणि सध्याला नेपियर आपण टाकतोय गायांना. जर नेपियर कमी पडला तर मग च करायची चालू कापायला, आणि जर नेपियरची पूर्वज घडली ना तर मग ही बियाण्यासाठी राखून ठेवायची मका. चला आता ह्याला मी दूध प्यायला सोडणार आहे. हे गप मारायचं नाही, इथं कसलं गुतुडा करून ठेवलं ह्याने. ए ये थांब ना, दम तर थोडा बी काढत नाही. थांब ना, थांब, सा महाग येते बघा कसं मारते मला. थांब, गप गप गप, आणखीन नाही. हम्म चल पळ. गेलं. लय घाई गडबड करत. खरंच सर्जा लहान होता ना, लय हुशार होता रे बाबा, लय ऐकायचा, सोडायला गडबड करत नव्हता, काय नव्हता, शांत जायचा. पण तसं तर लहान वासरं दुधासाठी करतातच गडबड, जर्शी बी करतात आणि गावरान बी करतात, दोन्ही पण गडबड करतात दुधासाठी. आज लवकरच बरं का, म्हणजे फोनमध्ये अंधार पडल्यासारखं वाटतंय, पण आणखीन उजेड आहे दिसतंय आणि सगळे वेळेवर काम होते. हे शेवटचं काम आहे, मग झाले सगळे कामं, एवढं काम झालं की. इकडं चालू आहे स्वयंपाक चुलीवर, भाकरी इकडं भाकरी बनवल्या ताईनी. आणि पिशवीत कणस आहेत, कणस भाजायचेत. आता कणस चुलीतच भाजायचेत. आणखीन एक दोन चार दिवस कणस खाण्यासारखे राहतील, मग नंतर निबार होते. आणि स्पेशल जाळ नाही करायचा कणसासाठी, चुलीत आई भाकरी बनवत बनवत भाजीन कणसायला. नाही भाकरी झाल्यावर भाजीन, कारण की भाकरी बी भाजावं लागतात ना, असे चुलीच्या पुढे ठेवून भाकरी बी भाजावं लागते. हां बघा आई कशी आता तिथं चुलीपुढं भाकर लावते चुलीला भाजायला. मग भाजर शेक भाकर शेकते ना, तर त्याच्यामुळं मग कणीस भाजता येणार नाही. मग ब- भाकरी झाल्यावर मग आई पाच दहा मिनटं ते कणस भाजून घेईन. पाच दहा मिनटं म्हणलं तरी पंधरा वीस मिनटं लागतील कणसं. दहा बारा कणसं आहेत, त्याच्यातले सात आठ भाजी नाही. असं आता कणसं भाजण्यासारखे झालेत, म्हणजे निभार झालेत. आता भाकरी बनवून झालेत. हा, आता आई चुलीत भाजते कणसं हारावर. कवळीत का गले?
बरे.
बरे आहेत ना कणसं आता भाजण्यासारखे झालेत, म्हणजे दाणे भरले चांगले. इकडून बसतं की काय? तीन आहेत राव, तीन आहेत.
आणि त्यांना मोठीच लाकूड लय भारी केली असं.
मी बघितलं होतं त्याला पुढे हे आपलं हे बर्फ फोडा कसं केलं तर रसवंतीत काय म्हणते त्याला कडे?
हातोडा वय.
नाही.
हा सुळा वय.
नाही नाही, ते असते तसलं ते रसवंतीत होता बर्फ फोडायला काहीतरी म्हणते बघ त्याला, तसले मी बघितले अन्नाचं.
कसले?